एक एक सोडून दे. ए, टू व्हीलर जाऊ दे रे, टू व्हीलर जाऊ दे, तेवढे टू व्हीलर वाले जाऊ द्या, बस राहू द्या.
हा, फक्त बस अडवा, करू नका.
शांतता दे ना.
बाहेरून पैसे दे.
अरे इकडे ना, तिकडे काय खास काम आहे? पैलवान माणसं आडवे आडवे.
बाबा आहे तिकडून आहे तर.
अरे तिकडं तिकडं चला तिकडं.
हे गाड्या जाईन ना मग.
त्यांचं काम आहे, त्यांचं काम आहे.
लंबी लाईन लागते इथे थांबतो. लंबी लाईन लागते.
नाही राहुल,
बॅनर दाखवतो.
बॅनर दाखवू आपण. चल,
मग काय
गावात गाडी थांबत नाही आमच्या आल्या, म्हणून आम्ही हे रास्ता रोको आंदोलन केलं.
गावात दाखवलं
सर्वांना निवेदन देऊन होतो पहिलेच.
लोक इथं बसायला लावू नको आपल्याला बसायला लावतो.
नाही रे, नाही नाही, आपल्याला नाही बसायला लावत.
हो ना, म्हणून बसायला.
अमोल भाऊ लंबा माणूस आहे, जरासा याच्यात राही ना.
बलभाऊ बसला रे.
थोडा आपला बॉल बॉल नाही
बलभाऊ बसला. बलभाऊ मेन बसला.
तर <laughs>
घे ना.
हे ब्लॉक सगळीकडे जाते आता.
सरचाही सपोर्ट आहे सगळा.
जबरदस्त असते.
म्हणूनच म्हणलं हे सगळीकडे जाते बा बाकीच्या पेक्षा.
नाही रे, आपल्याला सरचाही सपोर्ट आहे आज.
सगळ्यांना विनंती आहे,
सपोर्ट आहेच ना.
पूर्ण गावकरी इथं आलेले आहे रस्त्यावर, काऊन की गाडी गावातून जात नाही.
सगळ्यांना विनंती आहे, आपल्या महिलांच्या मागे उभं राहावे. गावकऱ्यांना विनंती आहे, महिलांच्या मागे उभं राहावं. सगळ्या गावकऱ्यांना विनंती आहे, सगळ्या गावकऱ्यांना विनंती आहे, आपल्या महिलांच्या मागे उभं राहा. आपल्याला शांततेच्या पद्धतीने आंदोलन करायचं आहे. आपल्या प्रमुख मागण्या दोनच आहेत. कायमस्वरूपी
अमोल भाऊ जाय बस तू.
नवीन बस स्टँडचा उद्घाटन करून देण्यात यावं व दारव्हा फाटा व मंजूर करून देण्यात यावं.
गेले गेले गाड्या दुरुस्त करणार माणूस आहे. गेले.
हे पाय मस्त, हे पाय, हे पाय.
एस टी बसेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे,
एनटी पाय एनटी तिथं एनटी
कुठं आहे?
भारत माता की वंदे वंदे भारत माता की. मागील तीन चार वर्षापासून एस टी बस उपक्रम हा चालू आहे. सगळ्या दहा विभागांना पत्रव्यवहार करून त्यांचे पत्र आपल्याला प्राप्त झालेले आहे. तरी त्यांचे काही कर्मचारी त्या पत्राला जुमानत नाही व बायपासनी बसेस नेतात. जवळा गावच्या व जवळा गाव लगत पंचवीस खेड्याच्या महिला पुरुष रात्री अपरात्री गावाबाहेरील दीड किलोमीटर ब्रिज खाली सोडतात. त्याकरिता आजचे हे आंदोलन आहे. लगत एक वर्षापासून आम्ही एस टी बसेसचे सगळे कार्यकर्ते बायपासवर येऊन प्रवाशांना सहकार्य करत आहोत. आतापर्यंत सर्व इथं दहा विभागाच्या बसेस या हायवेने जातात आणि सगळ्यांना जवळा गावाला स्टॉप असूनही जवळा गाव सोडून बस बाहेरून घेऊन जातात. आतापर्यंत खूप काही आम्ही पाठपुरावे केले, पण कर्मचाऱ्यांनी काही जुमानलं नाही. त्यामुळे आम्हाला या आंदोलनाची पाळी आज जवळा गावकऱ्यावर, आजूबाजू लगत खेड्यातल्या लोकांवर या आंदोलनाची पाळी आली. हे आंदोलन शांततेनं होईल याची पारदर्शकता जवळावासियांनी पाळायची आहे.
सक्सेस झाला भाऊ, सक्सेस झाला डायरेक्ट.
मामा सर्वांनी नाही का बसा म्हणा मामा.
आलेले सगळे बाहेर गावातील लोक, महिला मंडळ यांनी शांततेनं खाली बसून आंदोलन करायचं आहे.
तिकडून दा- एक रोड चालू आहे, तिकडून काही हे करून ठेवा म्हणा.
एस टी बसेसच्या कार्यकर्त्यांना विनंती, सगळा रोड बंद करा.
सगळ्यांनी खाली बसून जा रोडवर. सगळे हे जे उभे आहे सगळे खाली बसा.
असे बसा निकाल दोन्ही रोड दाखले पाहिजे.
सगळ्या गावकरी व परगावकरी लोकांना विनंती आहे, सगळ्यांनी खाली बसून घ्या.
दो पाच.
भैया भी आहे.
हो, कुठं आहे?
उभी तिकडे आहे वाटते भैया.
इथं नाही का?
नाही, इथं नाही.
कोण्या साईडला गेला?
इकडं आई नाही, त्याच्या बाई आई.
त्या साईडला आहे का? या साईडला आहे रे राहुल. राहुल पेशंट आहे त्याच्यात. पेशंटले नाही सो आपल्याला थांबवता येत.
बंद करा, बंद करा.
नाही नाही, साईडला जागेवर जागेवर
शूटिंग घेना बराबर त्याची.
लाईव्ह सुरू आहे.
नाही नाही नाही,
गाडी इथं उभी राहू द्या. तुम्ही या आमच्यात सामील व्हा.
बसा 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 बसा.
ए, कॉल नको करू म्हणतात, कॉल नको करू म्हणतात.
आमच्या गाडीमध्ये पेशंट आहे सीझरवाला, त्याला अर्जंट मध्ये
जाऊ दे, जाऊ दे ना मग.
गाडी डिझायर आहे आमच्या मागे.
हो बाबू, याचे फोटो काढा, पन्नास रुपये बंद करून जात आहे.
ए गाडी जाऊ दे, गाडी जाऊ दे, ज्या बैल लागून हे दवाखान्यात चालले, दवाखान्यात चालले, हे दवाखान्यात चालले. नाही त्याच्यात पेशंट कुठं आहे ते पा पहिले. दहा मिनिटासाठी काहीच नाही सोडणार.
इकडं इथं मोठी गाडी लावू नका या साईडले, अँब्युलन्स साठी जागा ठेवा इथं.
गाडी लागतंय हा? गाड्या एक साईडले लावा मालक, गाड्या एक साईडले लावा. आपल्याला अँब्युलन्स साठी गाड्या जागा ठेवा लागते.
नितीन भाऊ मेडिकल मध्ये भलाय तुले. अरे बारे, पांट्याला बहीण ठेवून आला, तुमची कमाल झाली ना तुझी.
इकडं
हा जिंदगीत पहिल्यांदा आहे ना चांगला माणूस. पांट्याला बंद ठेवून आला ते पाय.
इथं मावर मी सापडलो का तुम्हाला?
तू आला आला नाही तर साऱ्यावर राहा इथं.
आता मग कोण राहणार आहे दुसरं?
जाय तिकडे घेणं माय काय करत
नाही रे, याच्यावरच घे. हे चांगला टी शर्ट घालून आलाय, चमका लागलाय.
पहिले सांग ना तू चांगला हो मग काय.
बस बरोबर बस.
तू काट्यानं बसतो, रोडवर बसायला होतो. अरे वा, आता अशी किती गाडी मेन माणसं तिकडे आहे ना, मेन माणूस तिकडे आहे, तिथे आम्हाला भेट जाईल का?
हाव
याचाच घे पहिले, साऱ्याचा घ्या लागला.
बरे
खरेंगिरे गाऊन नाही चार पान
वाटाले इथं धंदा करत का?
मी म्हणतो ना,
खरे परे नाही जमत.
हा घेतला यायला बरोबर.
राहुल गाड्या काय माहित होत पडलं तेले याच नाही म्हणून.
आठ दिवसापासून सांगत गेला आहे ना,
हा हो ना, सब रिकाम दिसायला लागलं.
सांगत गेला आहे ना आधीपासून. नाही रे, नाही उठा
इकडे इकडे हे सुरू आहे.
काहीच कर नाही तिकडं, जाऊ दे.
इकडं पेशंट गिशंट आहे त्याला सोडून देत आहे.
कुठं आहे
एवढं किती गरम आहे लेकराले.
एवढा दस भसात कट आहे नाही रे,
टू व्हीलर आडव्या लावून द्या, टू व्हीलर.
नाही नाही भाऊ कुठं जात नाही.
गाडी कुठे जात नाही, काही टेन्शन नाही.
अरे राहू दे, काही टेन्शन नको घेऊ. कुठं धक्का लागेल ते पाहिजे.
अरे ते गाडी बैल रे, गाडी बैल पाय रे ते.
गाडी बैल कोणती आहे?
राहुल माया तुझ्यावर येत नाही का पाय मोबाईल मध्ये चेक करून.
आहे आहे.
ए आरामशीर रे होय बाबा, याच्यानं खराब व्हायचं काम एक तर नाही रो.
काही ना, ते गाडी काढ लागली बरोबर आहे ना.
नाही, पब्लिक न असली पाहिजे ना.
आवाज काढ लागला.
ए टू व्हीलर काढा रे. जा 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 भाऊ, एकच आहे. शेतकऱ्याची गाडी नाही अडवता येत राहुल, काही झालं तरी शेतकऱ्याची गाडी अडवता येत नाही आपल्याला.
बैल उभे नाही राहू शकत ना. नाही नाही ते नाही अडवत आहेत. ते कशी अडवत आहे?
मग
आता इकडे धान्य चालू आहे, ते पाठीच्या गाडीने फक्त हे कुठं गडबड करायला लागली इकडे.
तर हे जे कार्यक्रम सुरू आहे, आमच्या गावात नाही थांबत आहे गाडी, म्हणजे बस सेवा असून बस स्टॉप असून आमच्या गावातून गाडी जात नाही.
नमस्कार साहेब. हे बाहेर कास्त काय लागणार.
नवीन बायपास झाला तिकडून गाडी सरळ निघून जाते. अर्ध्या बेरात्री दहा अकरा वाजता लेडीज एवढी दोन किलोमीटर इथं सोडते आणून.
बरोबर आहे ना.
प्रेग्नेंट पेशंट, विद्यार्थ्याचे हाल व्हायला लागले, म्हणून हे आंदोलन सुरू आहे. एक महिन्यापासून सुरू होतं, पण आज डायरेक्ट चक्का जाम केला.
चक्का जाम, चक्का जाम
सर्वांना नेऊन देऊन दिलेलं आहे. पोलीस निरीक्षक, वरचे अधिकारी जे आहे ते सगळे कलेक्टर पासून, त्याच्यानंतर हे प्रोसिजर सुरू आहे.
आला नाही की लाईव्ह इथं आला नाही म्हणलं.
नाही रो, एवढ्यावर आवाज बंद होता भोसडीचा.
शिवाय आला आवाज आला. काय बे लाईव्ह कसं दिसतो आपण इथं नाही याच्यात बरोबर लाईव्ह दिसतोय.
तर मित्रांनो, इथं आतापर्यंत चुकीनं आपला आवाज बंद होता, त्याच्यामुळे सगळं हे धिंगाणा झाला.
इथं लेट लागते का याले?
आतापर्यंत म्यूट होतं. तर आपण हे जे रास्ता रोको आंदोलन केलं आहे, याच्या मागचं सर्वात मोठं कारण म्हणजे आमच्या गावातून बस स्टॉप असून गाडी थांबत नाही बसची, आणि रात्री बेरात्री बायपासनंच गाडी जाते. त्याच्याच्यानं अकरा दहा वाजता लेडीज इथं दोन किलोमीटर दूर सोडते गावापासून. एक महिन्यापासून हे सुरू आहे, पण बस बस डेपो आणि जे ड्रायव्हर आहे मजुऱ्या करत आहे ते काय ऐकत नाही. म्हणून सर्वांनी निवेदन देऊन हे काम केलं. पोलीस निरीक्षक आणि कलेक्टर बिलेक्टर सगळ्या ऑफिस आणि सगळे प्रूफ आहे आपल्यापाशी, सगळे कागदपत्र, सर्वांची काय म्हणते रोज तुला परमिशन घेऊन हे केलेलं आहे, फक्त गावाच्या हितासाठी. तर लवकर लवकर जे कोणी अजून आले नसेल आसपासच्या गावातले, जवळच्या तिथे चक्काजाम सुरू आहे, त्यांनी लवकरात लवकर यावे.
काय ते पहिले लागण रे मागवाय बाबू, लागण पाया तिकडं.
बंद होऊन तपली आता.
चाल नाही का? आवाज नाही लागला, कल्ला आहे भगवान. अरे बा, सगळं जुना राहायचे आता.
राहुल, असं येते का तो याच्यात पाय बरं पांढरा
काय बे गावासाठी आंदोलन. यस आर नो यस कर ना तिथं. बरोबर आहे का नाही वाचून घे पहिले.
मला नाही करता येत, तुले कर लागते.
मी तिथं बघा मला डबा हे बा माझ्या आलं रे.
आहे का तसं?
हिता गा गावाच्या हितासाठी आंदोलन. यस केलं आहे. किती टक्के लोक यस, शंभर टक्के यस म्हणतील का?
शोधा का?
हे काय
हम्म. एकट्यानं जाईल तो.
तुला एकच वोट दिलं बा. मग आता चालू केलं ना तुला?
हो.
आता कोणीच केलं नाही, सध्या इकडे बिझी आहे.
ते बाई एवढे लेकरं आले आमच्या घरचे सगळे आंदोलनात सहभागी आले, एवढे चुटचे भाड आले.
बघा एवढी अहो हे तुमच्यासोबत पाहिजे, लवकर दिसते रस्ता लवकर बंद होते. बसा इथून.
ए, ठेवून दे तिथं, लढते ते.
व्हिडिओ शूटिंग बनवत राहिलीस होईल माझं.
आंदोलन करायला आला ना तू? इथं बस बस इथं बस, जागा दे सरका जरा. सरका सरका हो काकू, या इकडं या इकडं. लेकराला मांडीवर घ्या रे.
बसता येते, बसता येते, बसता येते.
आता पायाचा पावर आहे ना.
एकच जण उठू नका, अशाच बसून.
नाही, बसवा तिले, बसवा. लवकर भेटते आपल्याला, बसवा.
पहिले आला रे, आरामशीर. झालं का? नाही, इकडे आहे ना काहीतरी, ये ना इकडं. इकडे.
<laughs>
कोण आलं रे?
तो चक्क्या खाली तिकडे घेऊन गेले.
हा, काय केलं?
सिगरेट पडली ते उचलली त्याने चक्क्या खाली.
नाही पण हे मागण्या ऐकायला कोण आलं?
आपण तिकडे राहिलो बायाडा आपण इकडे आलो.
हो का?
छान टाइमपास केला तिकडे त्या.
हो लेका ना.